नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात आज कांदा बाजारभाव कशा पद्धतीने असणार आहे याच्याविषयीचा आजचा आपला सविस्तर व्हिडिओ आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, लासलगाव, नाशिक, पुणे, त्याचबरोबर सातारा, सांगली, सोलापूर या ठिकाणचे महत्त्वाचे बाजारपेठ आपण बघणार आहोत. सुरुवातीला त्याच्या आधी एक महत्त्वाची बातमी सर्व शेतकऱ्यांसाठी. पाच जे काही प्याज जे आहे, प्याज म्हणजे कांदा, कांद्याचे जे काही निर्यात शुल्क आहे ते निर्यात शुल्कामध्ये बहुतेक प्रमाणामध्ये बदल होणार आहे. मग तो कोणत्या तारखेपासून बदल होणार आहे व ते किती प्रमाणात घटणार आहे याच्याविषयीचा आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ आज आपल्याला बघायला मिळते. ती किती मोठी वाढ बघायला मिळणार आहे त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. सुरुवातीला तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. कांदा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय. कांदा शेतकऱ्याच्या बाजारपेठेमध्ये कांद्याच्या मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. त्याचबरोबर कांद्याच्या दरामध्ये सुधारणा होऊन शेतकऱ्यांसाठी फायदा होणार आहे. निर्यात दर कमी केल्यामुळे आपल्याला कांदा जास्तीत जास्त बाहेर पाठवता येईल, परिणामी चांगला बाजारभाव आपल्याला मिळणार आहे. तर तो किती मिळणार आहे याच्याविषयीचा आजचा सविस्तर व्हिडिओ आहे. कांदा बाजारभावातील मोठी अपडेट आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायची आहे. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात आज कांदा बाजारभाव 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपयापर्यंत कमी जास्त प्रमाणात वाढलेला दिसत आहे. याच्यामध्ये महत्त्वाचे घटक आहे कांद्याची आवक आज भरपूर ठिकाणी घटलेली आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर जे काही महाराष्ट्राच्या बाहेर जो कांदा पाठवतो आहे याच्यामध्ये सुद्धा वाढ झाल्याचा परिणाम आपल्याला कांदा मार्केटमध्ये दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा बाजारभाव आपण लाईव्हच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला बघूया बाजार.
24.5, 24.5, बोला 24.5 बाबू.
700 रुपये, 700 रुपये चढा. 750, 800, 850, 900, 900, 950, जाने के 950, 1000, 1000, 1000 जाने क्या 1000 रुपये, 950, जाने के 950, 1000, 1000, 1000 जाने क्या 1000 रुपये रोख म्हणून 1000 रोख. हाँ बोलो 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या 2050, 2 21, 21 जाने से 21, 21.5, 22, 22.5, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मडपे. हाँ बोलो 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5 जाने के 11.5 LT मोड.
ह्या 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28 कोणाचं होतं साडे.
हा 15, 16, 17, 18, 18.5, 19, 19.5, 2000, हा 50, 21, हा 1000, 11, 12, 13, 14, 15, 15.5, 16, 16.5, 16.5 होली शेटा.
हाँ, 16.5 होली.
बाजारभावाची मोठी अपडेट जर बघितली आपण, कांदा मोठा निर्णय, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. मग ती वाढ कशा पद्धतीने आहे व जो काही निर्णय आहे तो निर्णय काय आहे तो आपण या चॅनलच्या माध्यमातून सविस्तर बघणार आहोत. सुरुवातीला मी चॅनलला नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा बाजारभाव. सरासरी बाजारभाव जो आहे तो आहे सर्वात जास्त बाजारभाव आपल्याला महाराष्ट्रामध्ये 1800 रुपये सर्वात कमी बाजारभाव किंवा सरासरी बाजारभाव म्हणता येईल. सर्वात जास्त बाजारभाव 2600 रुपये आज महाराष्ट्रामध्ये आहे. त्यानंतर इतर ठिकाणचा बाजारपेठेचा विचार जर केला तर 20 रुपये, काही ठिकाणी 22 रुपये, काही ठिकाणी 25 रुपये बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव आज 20, 25, 30 रुपयापर्यंत, सर्वात जास्त बाजारभाव 35 रुपयापर्यंत गेलेला आहे. तर कोणत्या मार्केटमध्ये काय बाजारभाव होता? सर्वात जास्त बाजारभाव 2600 रुपये रामटेक, सर्वात कमी बाजारभाव 1800 रुपये आपल्याला दिसत. चंद्रपूर 25 रुपये, देवळा 19 रुपये, कळवण 19 रुपये, कल्याण 19 रुपये, कराड 25 रुपये, कर्जत 15 रुपये, मंगळवेढा 24 रुपये, नागपूर 24.25 रुपये, पुणे मोशी 12 रुपये, शेवगाव 12 रुपये, येवला 18.25 रुपये. 16 तारखेला सरासरी बाजारभाव 18.73 रुपये आपल्याला दिसत आहे. महत्त्वाच्या बाजारपेठेतील रामटेक 2800 रुपये सर्वात जास्त बाजारभाव, त्याचबरोबर पिंपळगाव 2386 रुपये सर्वाधिक बाजारभाव, कर्जत 2500 रुपये सर्वात जास्त बाजारभाव, कराड 2500 रुपये सर्वाधिक बाजारभाव आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर साताऱ्याचा विचार जर केला, सातारामध्ये आज एकूण आवक आलेली आहे 109 रुपये प्रति क्विंटल, 1000 रुपये सर्वात कमी बाजारभाव, तर 2500 रुपये सर्वात जास्त बाजारभाव. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर सातारा या ठिकाणी 1750 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ मुंबई कांदा बटाटा मार्केट 8498 प्रति क्विंटल, 900 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 2700 रुपये सर्वात जास्त बाजारभाव, तर 1800 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये बघायला मिळतात. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे तिच्यामध्ये आज एकूण आवक कमी झालेली आहे. 99 क्विंटल प्रति आवक आलेली आहे. 1000 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 3000 रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर सर्वसाधारण बाजारभाव 3000 रुपये दिसत आहे. कराड हे जे आहे सांगली सातारा या ठिकाणची महत्त्वाची बाजारपेठ आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे सोलापूर, 9216 क्विंटल आवक आलेली आहे. किमान दर जो आहे 300 रुपये, सर्वाधिक दर जो आज सोलापूरला मिळालेला आहे 3400 रुपये, 1600 रुपये सर्वात कमी बाजारभाव आपल्याला सोलापूरमध्ये बघायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये इतर महत्त्वाच्या बाजारपेठेचा विचार जर केला तर सोलापूरपेक्षा जास्त बाजारभाव आपल्याला कुठेही दिसत नाही. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ अकोला. अकोलामध्ये 423 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 रुपये सर्वात कमी दर, 2500 रुपये सर्वात जास्त दर, तर सर्वसाधारण दर जो आहे तो 2000 रुपये आपल्याला दिसत आहे. अकोल्याचा विचार जर केला तर अकोल्यामध्ये बाजारभावामध्ये मोठी तफावत आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ छत्रपती संभाजीनगर, 991 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 रुपये सर्वात कमी दर, 1650 रुपये सर्वात सरासरी दर, तर 2300 रुपये सर्वसाधारण दर आपल्याला दिसायला मिळतात.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये आवक घटल्यामुळे येत्या काही दिवसात अजून बाजारपेठेमध्ये वाढ होऊ शकते. तदनंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ शिरूर, 603 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 रुपये सर्वात कमी दर, 3100 रुपये सर्वाधिक दर, तर 2200 रुपये सर्वसाधारण दर आपल्याला बघायला मिळतात. शिरूरचा विचार जर केला तर शिरूरमध्ये सर्वात कमी दर आणि सर्वात जास्त दर हे आपल्याला स्थिर झालेले दिसतात. पर बाजारभावामध्ये आवक घटल्यामुळे बाजारभाव तेजीत असणार आहे. नागपूर 1500 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर 1600 रुपये, सर्वात जास्त दर 2600 रुपये, तर सरासरी दर 2350 रुपये आहे. नागपूरचा विचार जर केला, नागपूरमध्ये सुद्धा आज आवक घटल्यामुळे महाराष्ट्रात आज सर्व ठिकाणी आवक घटल्याचा परिणाम बाजारपेठेमध्ये दिसत आहे. बाजारपेठ थोडीशी तेजीमध्ये आपल्याला बघायला मिळते. नेवासा घोडेगाव 6941 क्विंटल, 1000 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 2800 रुपये सर्वात जास्त बाजारभाव, तर 2500 रुपये सरासरी बाजारभाव घोडेगाव या ठिकाणी मिळते. नेवासा घोडेगाव ही अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या बाजारपेठ आहे. तर हे होते आजचे महत्त्वाचे महाराष्ट्रातील बाजारपेठ. इतर महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनल किसान मित्राला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कांदा पीक फवारणी, त्याचबरोबर कांद्यातील तणनाशक असेल किंवा खतांचा डोस असेल यांच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका व आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या गावातून व्हिडिओ बघत आहात हे आम्हाला नक्की कळवा. आपल्यापैकी जे आपल्याला कमेंट लवकरात लवकर करेल त्यांच्या शहरातील आम्ही बाजारभाव लवकरात लवकर आपल्याला सांगत जाऊ. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला कनेक्ट राहण्यासाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा व कमेंटमध्ये आपला तालुका, जिल्हा, गाव टाकायला विसरू नका. तर महाराष्ट्रात येत्या काही दिवसात कांद्यासाठी मोठी अपडेट येणार आहे व चांगला बाजारभाव कांद्याला मिळणार आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.